मी ॲडव्होकेट जमील देशपांडे, अध्यक्ष, मराठी प्रतिष्ठान. गेल्या आठ ते दहा वर्षापासून आम्ही मेहरूण तलावाच्या काठावर वृक्षारोपणाचं काम करीत आहोत आणि त्याचं संवर्धन पण करीत आहोत. गेल्या आठ दहा वर्षामध्ये इथे दहा हजार झाडांचं वृक्षारोपण आणि त्याचं संगोपन आणि संवर्धनाचं काम सातत्याने नित्यनेमाने सुरू आहे. मात्र या परिसरातील आत्ता आपण जी बांधकाम बघत असाल तर त्या सगळ्या बांधकामांचं येणारं आउटलेट जे आहे ते सगळं मेहरूण तलावामध्ये आहे आणि त्याच्यामुळे मेहरूण तलावातलं पाणी दूषित होतं आहे. वारंवार मराठी प्रतिष्ठानने सुद्धा हा मुद्दा उचललेला आहे. याच्याकरता स्वतंत्र एक स्वतंत्र भुयारी गटर टाकून ते सगळं सांडपाणी ज्या परिसरातलं येणारं आहे ते सगळं एखाद्या नाल्यामध्ये सोडावं अशी मागणी आम्ही सातत्याने गेली दहा वर्ष करीत आहोत. तेच जर होणार नसेल तर या तलावाच्या आसपास राहणाऱ्या सगळ्या लोकांकरता येणाऱ्या दहा वर्षामध्ये या तलावामध्ये मोठ्या प्रमाणात शेवाळ दिसेल आणि जी कोट्यावधीची फ्लॅट जी लोक घेत आहेत त्यांना हा परिसर सोडावा लागेल अशी भीती आम्हाला या ठिकाणी वाटते. म्हणून महापालिका प्रशासन असेल, जिल्हा प्रशासन असेल, त्यांनी या मेहरूण तलावाचं सौंदर्य वाचवायचं असेल, हा मेहरूण तलाव जो जळगावच्या पाण्याची तहान भागवत होता याचं जर सौंदर्य वाचवायचं असेल तर पूर्ण भुयारी गटर या संपूर्ण पेराफेरीमध्ये गोल भुयारी गटर बनवून सगळं येणारं सांडपाणी जे उतार सगळं तलावाकडेच आहे ते सगळं सांडपाणी त्या एखाद्या नाल्यामध्ये पुढे घेऊन जावं अशी विनंती आम्ही वारंवार प्रशासनाला करीत आहोत. पुन्हा आज सुद्धा हीच विनंती करीत आहोत की पाणी दूषित होऊ देऊ नका, मेहरूण तलाव वाचवा आणि जळगावकरांचं एक सौंदर्य जे इथे आहे ते वाचायला पाहिजे, याच्याकरता आम्ही नेहमी आग्रही आहोत.
माझं नाव गणेश नानाराव कोकाटे. मी भारतीय पर्यावरण प्रतिष्ठानचा उपाध्यक्ष आहे. या तलावाकरता आम्ही बरेच दिवसापासून, दहा वर्षापासून हाती धरलेलं काम आहे, परंतु आजपर्यंत आयुक्त जे वरिष्ठ आहेत त्यांनी कोणच काम केलेलं नाही आहे. त्याच्याकरता आणि रात्रंदिवस त्याच्यात येणारे जे पाणी आहे ते ड्रेनेजचंच पाणी आहे. वरच्या पाण्याची त्याच्यावर आता काही गरज राहिली नाही. हा तलाव याच्या पुढे केव्हाही आटणार नाही, कारण सर्वांनी ड्रेनेज त्याच्यातच सोडलेलं आहे. सर्व आंघोळीचं सांडपाणी, संडासचं पाणी, हे सर्व प्रकारचे पाणी तिथून येत असतात. सेंट टेरेसा मागे एक फार मोठा स्रोत आहे की जे त्या दौलतनगर पासून येणारं पाणी याच्यातच येतोय. तर या पाण्याची महानगरपालिकेने व्यवस्था करावी, ड्रेनेजची व्यवस्था करावी, तिकडे सोच खड्डे करा, काही करा, पण हे पाणी तलावात जाऊ न देता एखाद्या मोठ्या नाल्यात त्यांनी हे पाणी सोडावं असं आमचं सर्वांचं मत आहे. त्याकरता भारतीय पर्यावरण प्रतिष्ठान नेहमी झटत असते. बरेचसे झाडं लावतो आम्ही, पर्यावरण प्रेमी आहे. तर याच्यामध्ये ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या व्हायलाच पाहिजेत, पण हे करत नाहीत. बरेच वेळा आम्ही कागदपत्र घेऊन आयुक्ताकडे गेले, हे जयश्रीताई वगैरे त्यांना तिथपर्यंत नेले, किशोर राजे निंबाळकर होते त्या कारकिर्दी त्यांना दाखवलं, पण यांच्या बदल्या झाल्यानंतर दुसरे येतात, दुसरे आले म्हणतात ठीक आहे बघू पाहू, अशातलं त्यांचं म्हणणं असते. आणि आजपर्यंत कधी ते त्यांनी केलेलं नाही.
तर हे लवकरात लवकर व्हावं याच्याकरता माझी नम्र विनंती आहे. भारतीय पर्यावरण प्रतिष्ठान याच्याकरता सजग आहे आणि नेहमी आम्ही या हे झाल्याशिवाय आमची कामं बंद करणार नाही.
अरुण इंगळे यांचा रिपोर्ट, news marathi, जळगाव.